आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव गंगापूर A P M C Gangapur A P M C येथील मे मिलन ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील. पाहूयात काय होते आजचे कांद्याला बाजारभाव लाईव्हमध्ये Gangapur A P M C Milan trading company यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घरबसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव.
नऊशे पाच रुपये, नऊशे पंचवीस रुपये एल टी सी. चौदा पंधरा, चौदा पंधरा, साडे पंधरा, सोळा, सव्वा सोळा, साडे सोळा, सतराशे पाच, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, अठराशे रुपये. चला एक हजार अकरा, साडे तेरा, चौदाशे रुपये, चौदाशे पाच, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये एस टी सी. एक हजार, एक हजार पाच, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, अकराशे रुपये, अकराशे रुपये एल टी सी. एक हजार, एक हजार पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न, पंच्याहत्तर, अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, बाराशे रुपये, बाराशे पाच रुपये, पंचवीस रुपये, बाराशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, तेराशे रुपये, तेराशे रुपये गोल्डन टाऊन. चला S T C brand, S T S T. चौदा पंधरा, चौदा पंधरा, साडे पंधरा, सोळा, सोळाशे पन्नास, सतराशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, अठराशे रुपये, अठराशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, एकोणावीसशे रुपये, एकोणावीसशे पाच रुपये एस टी. सहाशे, सव्वा सहा, साडेसहा, सातशे, सव्वा सात, साडेसहा, आठशे, आठशे पाच, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये एल टी सी. एक हजार, एक हजार अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, बारा, सव्वा बारा, साडेबारा, तेराशे रुपये, तेराशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, चौदाशे रुपये, चौदाशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, पंधराशे रुपये, पंधराशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये कलंदर ट्रेडिंग कंपनी. फारुख शेठ ना मागे तुमचे, फारुख शेठ ना मागे तुमचे. अकरा, बारा, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, चौदा, सव्वा चौदा, साडे चौदा, पंधरा, सव्वा पंधरा, साडे पंधरा, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये कलंदर ट्रेडिंग कंपनी. सव्वा सात, साडेसात, आठशे, सव्वा आठ, साडेआठ, नऊशे, नऊशे, नऊशे पाच रुपये, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस रुपये एस टी सी. चला एक हजार अकरा, बारा, सव्वा बारा, साडेबारा, तेरा, सव्वा तेरा, साडेतेरा, चौदाशे रुपये, चौदाशे पाच रुपये, चौदाशे पंचवीस, चौदाशे पन्नास, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये एस टी सी. चला सातशे, सव्वा सात, साडेसात, आठशे, आठशे, आठशे एस टी सी, तीनशे, चारशे, आठशे, नऊशे, सव्वा नऊ, साडेनऊ, एक हजार, एक हजार पाच पंचवीस पन्नास, अकराशे रुपये, अकराशे पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, बाराशे रुपये, बाराशे रुपये जिजाऊ. चला बारा, तेरा, चौदा, सव्वा चौदा, साडे चौदा, पंधरा, सव्वा पंधरा, साडे पंधरा, सोळाशे रुपये, सोळाशे पाच रुपये, पंचवीस रुपये, सोळाशे. काही गरज नाही, मी कशाला इकडे उभा. हा अरे एखादी फोड, आता त्यांचं समाधान होणारच नाही तोपर्यंत फोडा. अरे तुमचा माल गॅरंटी आहे, सगळ्यांना माहिती आहे. चल कापरे. चला सोळाशे रुपये, सोळाशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, सतराशे रुपये, सतराशे रुपये एस पी. चला एक हजार अकरा, बारा, सव्वा बारा, साडेबारा, तेरा, चौदा, सव्वा चौदा, साडे चौदा, पंधराशे रुपये, पंधराशे पाच पंचवीस, पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, सोळाशे रुपये, सोळाशे पाच पंचवीस पन्नास, पंचावन्न पंच्याहत्तर, सतराशे रुपये, सतराशे पाच रुपये, सतराशे दहा पंधरा वीस पंचवीस, सतराशे पन्नास, सतराशे पन्नास, सतराशे पन्नास, पंचावन्न पंच्याहत्तर, अठराशे रुपये तरी एक हजार, एक हजार, एक हजार पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, अकराशे, अकराशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, बाराशे रुपये, बाराशे रुपये एम टी सी. मोठा वाटते आठशे, नऊशे, एक हजार, एक हजार पाच पंचवीस पन्नास, पंचावन्न पंच्याहत्तर, अकराशे रुपये, अकराशे पन्नास पंचावन्न, बाराशे, सव्वा बारा, साडेबारा, तेराशे रुपये, तेराशे पाच पंचवीस पन्नास, पंचावन्न पंच्याहत्तर, चौदाशे रुपये. एक नाही मांगरो वीस कुमार. चौदाशे पाच रुपये, पंचवीस रुपये, चौदाशे पन्नास, चौदाशे पन्नास तुमचे चौदाशे पन्नास कलंदर ट्रेडिंग कंपनी. साडेबारा, तेरा, सव्वा तेरा, साडेतेरा, चौदाशे रुपये, चौदाशे पाच पंचवीस पन्नास, पंचावन्न पंच्याहत्तर, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये एस टी सी. चला एक हजार अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, बाराशे रुपये, बाराशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, तेराशे रुपये. एकच आहे का? खाली दोन आहे का? हे पाच आहे का? आठशे, सातशे, आठशे, सव्वा आठ, साडेआठ, नऊशे, सव्वा नऊ, साडेनऊ, एक हजार रुपये, एक हजार पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, अकराशे रुपये, अकराशे रुपये एस टी सी. चला बाराशे पन्नास, तेराशे पन्नास, चौदाशे रुपये, चौदाशे पाच पंचवीस पन्नास, पंचावन्न पंच्याहत्तर, पंधराशे रुपये, पंधराशे पाच पंचवीस पन्नास, पंचावन्न पंच्याहत्तर, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे पाच रुपये, पंचवीस रुपये, सोळाशे पन्नास, सोळाशे पंचावन्न पंच्याहत्तर, सतराशे रुपये पाऊस. चला एक हजार पन्नास, अकराशे पन्नास, बाराशे रुपये, बाराशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, तेराशे, तेराशे पाच रुपये, दहा रुपये, बाराशे पंचवीस, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये टी सी. तेराशे, सव्वा तेरा, साडेतेरा, चौदा, पंधराशे रुपये, पंधराशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सोळाशे रुपये, सोळाशे पाच रुपये, सोळाशे दहा रुपये, सोळाशे दहा रुपये पाऊस. चौदाशे पंचवीस, चौदाशे पन्नास, पंधराशे रुपये, पंधराशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सोळाशे रुपये, सोळाशे पाच रुपये, पंचवीस, सतराशे पाच रुपये, सतराशे पंचवीस, सतराशे पन्नास, सतराशे पन्नास एस टी सी. चला सातशे, आठशे, सव्वा आठ, साडेआठ, नऊशे, सव्वा नऊ, साडेनऊ, एक हजार रुपये, एक हजार रुपये एम टी सी. शंभर, अकरा, बारा, तेरा, साडेतेरा, चौदा, चौदाशे पाच, पंचवीस, पन्नास. जा पाहत होतो मी व्यापारी जागे की नाही. काय झोपते. चौदाशे पाच, पंचवीस, पन्नास, पंधराशे पाच, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये स्पीड. सव्वा सात, साडेसात, सातशे, सातशे पाच रुपये, पंचवीस रुपये, सातशे पन्नास, सातशे पन्नास, आठशे रुपये, आठशे रुपये एम टी सी. सव्वा तेरा, साडेतेरा, चौदाशे रुपये, चौदाशे पाच, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये विश्वराज. चला दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये तुमचे जे नक्की.
तर शंभर दीडशे.
चला शंभर, सव्वाशे, दीडशे, दोनशे, दोनशे पाच रुपये, पंचवीस रुपये, दोनशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, तीनशे, तीनशे पाच रुपये खुशी धन. आपले विश्वराज, विश्वराज. चला दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, सव्वा पाच, साडेपाच, सहाशे, सव्वा सात, साडेसहा, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये एस टी सी.
सहाशे. चारशे.
चला दोनशे, तीनशे, चारशे, सव्वा चार, साडेचार, पाचशे, सव्वा पाच, साडेपाच, सहाशे, सव्वा सात, साडेसात, सातशे, सातशे पाच, पंचवीस, पन्नास, आठशे.
पाचशे. पाच.